आहेत. विश्वनाथ डांगे म्हणजे खूप ह्या राज्याचे केवळ BJPचे नाही, नंतर राष्ट्रवादीचे नाही, पुन्हा BJPचे नाही, तर राज्य उभं करण्यात ज्यांची मोठी भूमिका राहिली अशा अण्णा डांगेंचा मुलगा विश्वनाथ डांगे उमेदवार आहे. साधारणतः ग्रामीण भागामध्ये पद्धत अशी आहे की सकाळचं आवरलं की जायचं, पण परतायची घाई करायची. आणि त्यामुळे मला सारखा फोन येतो आहे की तुम्ही वेळेवर पोचा, वेळेवर पोचा, वेळेवर पोचा. आणि म्हणून मी ताबडतोब माईक हातात घेतला, मला त्याबद्दल क्षमा करा. पण मला काही नवीन गोष्टी मांडायच्या आहेत, ज्या मांडण्याचा तुमच्याकडून येथे काही दिवस फीडबॅक घ्यायचा आहे आणि मग ते विषय जरा नीट ताकदीने मांडायचे. त्यामुळे सुरुवातीला झाला एवढी घाई काय, तर ती घाई ह्यासाठी आहे. दुसरं मग घाई होती तर आलात कशाला, तर आलो चितळेंच्या घरात. मानता हूँ कि मैं बहुत सीधे सरल मराठी में भाषण करता हूँ, बहुत कम शब्दों में बोलता हूँ, कम शब्दों में ज़्यादा बोलता हूँ, तो वो मेरा सरल मराठी भाषण आपको समझ में आएगा ऐसा मैं मानता हूँ. बीच बीच में हिंदी भी बात करूँगा. आज प्रचंड धावपळ असतानाही म्हणजे इथून नगरपालिकांच्या 2 तारखेला ज्या महाराष्ट्रामध्ये 300 नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घोषित झाल्यात, राऊंड ऑफ 300, तर त्याचे उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होऊन चौथा दिवस आज उजाडला. पण राजकारणामध्ये एकमत व्हायला वेळ लागतो. जिथे जिथे एकमत होईल तिथे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, कारण 17 तारीख उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची आहे. त्यानंतर एकमत होऊन काही फायदा नाही, घरी बसायचं. तर त्यातल्या महाराष्ट्रातली सगळ्यात महत्त्वाची नगरपालिका, जुनी नगरपालिका उरुण ईश्वरपूर, ज्याचं आधी नाव उरुण इस्लामपूर होतं, केंद्र सरकारने नोटिफिकेशन काढून आता उरुण ईश्वरपूर केलं. त्याचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्षाचा भरण्यासाठी मला पोचायचा आहे. खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. विश्वनाथ डांगे म्हणजे खूप ह्या राज्याचे केवळ BJPचे नाही, नंतर राष्ट्रवादीचे नाही, पुन्हा BJPचे नाही, तर राज्य उभं करण्यात ज्यांची मोठी भूमिका राहिली अशा अण्णा डांगेंचा मुलगा विश्वनाथाचा तुम्ही काही दिवस घाई काय, तर ती घाई ह्यासाठी आहे. दुसरं मग घाई होती तर आलात कशाला, तर आलो चितळेंच्या घरात जो जो कार्यक्रम असतो तो कसला आहे हे कार्यक्रमाचं ठिकाण मी हो म्हणतो, असं चितळेंचं आमचं नातं आहे. सारख्या अति नाही, आणि स्वतःच्या व्यवसायाच्या बरोबर, व्यवसाय तर करायचाच असतो, पैसे तर कमवायचे असतात, स्वतःच्या व्यवसायाच्या बरोबरीने सातत्याने ह्या भागाच्या विकासाचा ज्याने ध्यास घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यात समाधान न म्हणता नवीन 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 प्रयोग ते सारखे करत राहिले, अशी ही फॅमिली असल्यामुळे चितळेंकडे जरा जेवण चांगलं मिळतं म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला येत नाही. तर यांचं समाज उभा राहण्यामध्ये एक मोठं स्थान आहे. हा एक भाग. स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास. आता आर्ट्सची डिग्री आणि सायन्सची डिग्री आणि कॉमर्सची डिग्री हे किंवा माणसाला एक बेसिक ज्ञान हवं, भूगोलाचं ज्ञान हवं, भाषेचं ज्ञान हवं, सामाजिक ज्ञान सोशोलॉजी हवं, पण व्यवसाय करायचा, नोकरी करायची ती आगामी काळामध्ये स्किल कोणतं. मला ना BAला मी गोल्ड मेडलिस्ट आहे, बरं मग पुढे काय करूया, तर मला जर कॉम्प्युटर येत असेल, AI येत असेल, कॉम्प्युटर रिपेअरिंग येत असेल, सॉफ्टवेअर येत असेल, सॉफ्टवेअरमध्ये बदल करणं म्हणजे प्रोग्रामिंग मला जमत असेल, तर BA आहे त्यामुळे एक मिनिमम ज्ञानाची उंची तुम्ही गाठली, पण हे कौशल्य असल्यामुळे तुम्हाला नोकरी मिळेल. असं चितळेंवरचं प्रेम आणि आगामी काळामध्ये स्किल, कौशल्य हेच भविष्य आहे आणि त्या भविष्याशी संबंधित एक दोन मुद्दे मला मांडायचे आहेत, हेच भविष्य आहे. त्यामुळे इतक्या सकाळी काल अख्खा दिवस पालिकांचे कॅन्डिडेट ठरवण्याची खूप तशी डोक्याला त्रास देणारी, सोपं नाही राजकारण करणं, बरं वाटतं लाल दिव्याची गाडी, तर एक दिवस आमच्यावर राहून बघा. तर काल अशी ॲक्टिव्हिटी करूनही मी सकाळी लवकर आलो, याचं कारण मला ह्या कार्यक्रमाला यायचं होतं. हा जो बजाज सेवा तंत्रज्ञ कौशल्य विकास कार्यक्रम आहे तो 3 जणांच्या वतीने हे कंबाईन MOU आहे, कंबाईन ॲग्रीमेंट आहे, यात बजाज आहे, टाटा स्ट्राईव्ह आहे आणि काकासाहेब चितळे फाउंडेशन आहे. या तिघांनी मिळून पहिली 25ची बॅच 3 महिन्याची बहुधा पूर्ण केली किंवा ॲडमिशन झाली, तर त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं टू व्हीलर कॉन्सन्ट्रेट केलं आणि हळूहळू बऱ्याच गोष्टी यायच्या आहेत. जो प्रश्न मी विचारला की टू व्हीलरवर थांबणार का, त्यामुळे टू व्हीलरने सुरुवात करतो. तर त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणखीन दोन छोटी पण महत्त्वाची उद्घाटन माझ्या हस्ते झाली. एक उद्घाटन झालं की भाषेची एक लॅब तुम्ही डेव्हलप केली, खूप युनिक आहे. मग मी जिल्ह्यामध्ये आणखीन काही ठिकाणी हे सुरू करण्याचा प्रयत्न करेन की ज्याच्यामध्ये म्हणजे ते ते तिथलं शिक्षण चालू आहे की इंग्लिश कसं सुधारावं. मी तुम्हाला काम देतो की मराठी कसं सुधारावं यावर पण तुम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप करा, कारण एक मराठी शब्दामध्ये साधारणतः 90% इंग्लिश शब्द असतात आणि त्याला आम्ही म्हणतो की आम्ही मराठीत बोलतो आणि मग ती अशुद्ध किती असते वगैरे वगैरे डिटेलमध्ये जात नाही. पण आणि बरोबरीने जर विदेशात जाण्याची संधी आली, जी माझ्या बोलण्यात मी सांगेन, तर मग विदेशातल्या भाषा पण आल्या पाहिजेत आणि त्यामुळे इंग्लिशवर अवलंबून न राहता ती सगळ्या जगाची कॉमन लँग्वेज, कम्युनिकेशन लँग्वेज होती. आता तो तो देश आग्रह धरतो की आमच्या जर्मनीमध्ये बोला, आमच्या जापनीजमध्ये बोला. तर इंग्लिश ही कॉमन लँग्वेज आहे, पण त्या देशात करिअर करायचं असेल तर त्या देशाची भाषा शिकायला पर्याय नाही. तेव्हा मला इंटरेस्ट होता की काय चाललं बघायला. एका मुलीने मला कॉम्प्युटरवर थोडेसे मागे आहोत तर तेही पुढे जायचं आहे आणि त्यामुळे तो जो तेही पुढे जायचं आहे आणि त्यामुळे तो जो ट्रॅक डेव्हलप केलेला आहे धावण्याचा, ज्याला मी म्हटलं की वर्ष 2 वर्षामध्ये हा स्टेबल करा आणि मग सिंथेटिक करा, मी त्यालाही पैसे देईन. तर त्या ट्रॅकचं उद्घाटनही माझ्या हस्ते झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बजाज सेवा तंत्रज्ञ कौशल्य विकास कार्यक्रम याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर.